Nandgaon Khandeshwar येथे विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी द्वारा संचालित प्राध्यापक राजाभाऊ देशमुख कला महाविद्यालय आणि RDIK महाविद्यालय बडनेरा रेल्वेच्या संयुक्त विद्यमाने नांदगाव खंडेश्वर येथे महाराष्ट्र राज्यशास्त्र व लोक प्रशासन परिषदेची बैठक व राज्यस्तरीय चर्चासत्र नुकतेच संपन्न झाले. समारंभाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट उदयराव देशमुख तर प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक हेमंत देशमुख, प्राध्यापक वकील शेख, प्राचार्य मनोहर पाटील, प्रमोद पवार, विलास आवारी, प्राध्यापक विठ्ठल दहिफळे, विलास आघाव, प्राध्यापक लियाकत खान, प्राचार्य सुभाष गवई, प्राध्यापक संदीप तुंडुरवार, प्राध्यापिका रीता धांडेकर, प्राध्यापक प्रशांत विघे, प्राध्यापक संतोष कायंदे, प्राध्यापक विनोद गायकवाड, प्राध्यापिका प्रिया बोचे प्रामुख्याने उपस्थित होते. प्रारंभी प्रतिमा पूजन, विद्यापीठ गीत, भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. कार्यक्रमाचे संयोजन सचिव प्राचार्य प्यारेलाल सूर्यवंशी यांनी स्वागत व प्रास्ताविक भाषण केले. 41व्या राष्ट्रीय अधिवेशनाचे अध्यक्ष प्राध्यापक वकील शेख यांनी मनोगत व्यक्त केले. राज्यस्तरीय चर्चासत्राचे बीज भाषक प्राध्यापक विठ्ठल दहिफळे यांनी भारतीय संविधानाची अमृत महोत्सवी वाटचाल, शोध आणि बोध या विषयावर विचार मांडले. आगामी जानेवारी 2025 मध्ये महाराष्ट्र राज्यशास्त्र व लोक प्रशासन परिषदेचे 41वे द्विदिवसीय अधिवेशन व राष्ट्रीय चर्चासत्राच्या आयोजनाचा सन्मान ऐतिहासिक नगरी नांदगाव खंडेश्वरला देण्यात आल्याची घोषणा परिषदेचे अध्यक्ष प्राचार्य संजय वाघ यांनी केले. सचिव प्राध्यापक संभाजी पाटील यासह सचिव प्राध्यापक वकार शेख यांनी सूचक अनुमोदन करून कार्यकारिणीच्या बैठकीत एकमताने या संदर्भात निर्णय घेण्यात आला. बैठकीला महाराष्ट्रातील विविध विभागातील प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक रुपेश फुके तर आभार प्रदर्शन प्राध्यापक गजानन वाकडे यांनी केले. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी प्राचार्य राजेश देशमुख, प्राध्यापक प्रदीप दंदे, प्राध्यापक अनिल कडू, प्राध्यापक निलेश निंबाळकर, प्राध्यापक अनुराधा कदम, प्राध्यापक विनायक भटकर, प्राध्यापक सुरेंद्र खेडकर आणि शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. उमेश चौकडे, vidarbha news, Nandgaon Khandeshwar.